तुझा इसर न व्हावा माझे माये, माझे माये, माझे माये ग. तुझी धूळ सोनियाची माझ्या माथी ग. माझे माये, माझे माये, माझे माये ग.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखी लोक आपल्यासाठी करताय, त्याला माहिती देत आहे. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड.
माध्यमातून पुढचे तीन महिने, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तिन्ही महिन्यांमध्ये हे सगळे गावं, लोणी खुर्द असेल, बुद्रुक असेल, कोल्हार असेल, भगवतीपूर असेल आणि गोगलगाव, अशा या पाच गावांच्या सगळ्या ग्रामस्थांना ओला आणि सुका कचरा वेगळं करण्यासाठी प्रशिक्षण दिलं जाणार आहे.
आज घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाचा उद्घाटन समारंभ संपन्न होतोय.